मित्रांनो, मी Dr.Prakash Pawar अ, पशुवैद्यकीय सेवक आहे आणि कोळे या ठिकाणी मी पशुवैद्यकीय व्यवसाय करतो. हम्म. तर मित्रांनो, हा बैल अ, खरं तर प्रत्येक पशुमालकाला माहिती असते की आपल्या बैलाला काही प्रॉब्लेमच नाही झालेला, पळताना वगैरे कमी येतात किंवा लंगडतात वगैरे. तर ह्यासाठी खूप गोष्टी या अतिशय बघणं महत्त्वाचं असतं. आणि त्याच्यामध्ये या बैलाचा हा व्हिडिओ बनवायचं कारण असं की हा बैल आपल्याकडं लंगडतो या कारणासाठी आला होता आणि त्याचा त्याच्यामध्ये अं, तुम्ही बघता आता या ठिकाणी ही जी पायाची नखी आहे, तर ही नखीचं आपण एक महिन्यापूर्वी प्लास्टर केलेलं होतं. याचं कारण असं आहे की एक नखी त्याची फ्रॅक्चर होती आणि ते फ्रॅक्चर नक्कीला आपण फ्रॅक्चर असल्यामुळं ते एकत्र येण्यासाठी एक महिन्याचं प्लास्टर केलं होतं आणि अं, ते फ्रॅ फ्रॅक्चर आता या केलेल्या प्लास्टरमुळं अं, बरं झालेलं आहे आणि अं, नक्की सुद्धा आता मजबूत ज- जुळून आली आणि हा बैल आता व्यवस्थित आम्ही आता चालवून फिरून बघितला तर चांगला चालतोय. पहिला जो लंगडत होता तोही लंगडत नाही. आणि अं, सर्वसाधारण साधारण या महिन्याभरात या मालकांनी अं, कोळे पनवेल याचे मालक जे आहेत ते अं, त्यांनी जरा थोडंसं बैलाला विश्रांती दिली. आता हे राकेश अडसूळ हे याची देखभाल करतात, हे त्यांचे मित्र आहेत आणि एक गाव दोघंही गाववाले आहेत, परंतु या दोघांचं अतिशय बैलावर जीव असल्यामुळं त्यांनी पूर्ण काळजी घेतलेली आहे आणि हा बैल आरोग्याला सुद्धा व्यवस्थित सांभाळलेला आहे. तर खरं तर मित्रांनो, पायाच्या नखीचा फ्रॅक्चरचा भाग दुरुस्त होणं हा एक अं, गरजेचा भाग होता. त्याशिवाय हा बैल पुढं पळू शकत नाही अशी अडचण होती, तर ते आपण आता क्लिअर केलेले आहे. तर आपणाला यातून एकच अं, सल्ला देता येईल की अं, तुमच्या जनावरांच्या नखीमध्ये काहीतरी घुसू शकतं, काहीतरी अडकू शकतं, नखी फ्रॅक्चर होऊ शकते, मोडू शकते. तर अशा पद्धतीचा प्रसंग येऊ नये याची काळजी घ्या. हाच मी यातून अं, संदेश देऊ इच्छितो. आणि कोणाला काही मदत हवी असल्यास आपण मला व्हिडिओ पाठवून अ, सल्ला घेऊ शकतात, ती मदत तुम्हाला नक्की मिळेल. अ, माझं पशुवैद्यकीय सेवालय कोळे या ठिकाणी आहे आणि एकाच ठिकाणी प्रॅक्टिस केलं जातं. तर अ, मित्रांनो, सर्वांचेच मनपूर्वक आभार आणि आपल्या जनावरांची काळजी घ्या, ही एक आपणास नम्र विनंती. धन्यवाद.